नमस्कार. राज्यात मंगळवारी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी मतदानाची गडबड सुरू असतानाच हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाचा मतमोजणी पुढे ढकलण्याचा निर्णय राजकारणात प्रचंड खळबळ माजवणारा ठरला आहे. साधारणपणे तीन डिसेंबरला लागणारे निकाल आता तब्बल एकवीस डिसेंबरला लागणार आहेत. मतदान सुरू असताना अशा प्रकारचा आदेश येणं हे अत्यंत दुर्मिळ मानलं जातं आणि म्हणूनच सत्ताधारी, विरोधक, उमेदवार आणि सर्वसामान्य मतदार सगळ्यांच्याच मनात एकच प्रश्न, हे अचानक काय घडलं? हायकोर्टात प्रलंबित असलेल्या याचिकांमध्ये ओबीसी आरक्षणाचा कोटा, मतदारसंघाचे पुनर्रचनेतील दोष तसेच निवडणूक प्रक्रियेतील तांत्रिक त्रुटींवर प्रश्न उपस्थित केले होते. कोर्टाने या सर्व मुद्द्यांवर प्राथमिक समाधान न मिळाल्याने आणि काही कागदपत्रांची स्पष्टता नसल्याने निकाल जाहीर करण्यास स्थगिती दिली आहे. म्हणजेच प्रशासनाने घाईत आखलेल्या निवडणूक कार्यक्रमातील कायदेशीर बाजूच कोर्टाच्या रडारवर अडकली आहे. याचा परिणाम काय? सर्वप्रथम म्हणजे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर अनिश्चिततेचे ढग दाटले आहेत. दोन तारखेला मतदान आणि एकवीस तारखेला निकाल या दरम्यान तब्बल एकोणीस दिवस राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता वाढणार. उमेदवारांवर मानसिक दबाव, पक्षांमध्ये अंतर्गत हालचाली, तर प्रशासनाचा ताण तीन पटीने वाढणार. मतपेट्या सुरक्षित ठेवण्यापासून ते मनुष्यबळ, सीसीटीव्ही निगराणी, स्ट्रॉंग रूमची सुरक्षा, सगळ्यांवर अतिरिक्त भार. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, चूक कोणाची? निवडणूक आयोगाची, कारण वेळापत्रक आखताना कायदेशीर अडथळे अगोदरच दूर केले नव्हते. का सरकारची, कारण घाईघाईत निवडणुकीची घोषणा झाली आणि ओबीसी आरक्षणावरचं चित्र पूर्ण स्पष्ट नव्हतं. की याचिकाकर्त्याची, कारण त्यांनी शेवटच्या क्षणी हस्तक्षेप करत प्रक्रिया गुंतागुंतीची केली. खरं तर दोष एकाचाही नाही, ही संपूर्ण यंत्रणेची आणि समन्वयाच्या अभावाची सिस्टमॅटिक चूक आहे. आणि म्हणूनच या निर्णयाला मतदारांपासून नेत्यांपर्यंत सगळ्यांची नाराजी आहे. निकाल उशिरा येणार असला तरी ही घटना महाराष्ट्रातील स्थानिक निवडणूक व्यवस्थेतील त्रुटींवर मोठा प्रश्नचिन्ह उभं करून गेली आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.